साई आझाद झोपडपट्टी, लिंक रोड, कांदिवली वेस्ट मध्ये बोगस प्रारूप एनेक्शर जवळजवळ 150च्या वर झोपडपट्टीचा महानगरपालिकांनी बनवलाय. आपण सगळ्या मीडियाने व्हिडिओ काढलाय. आतमध्ये एक माणूस राहत नाही, तिथे पाण्याचे नळ नाहीत, तिथे कुठल्याही प्रकारची घर असण्याची चिन्हे नाही आहेत. एकच कंपनीचे दरवाजे लावले आहेत, एकच कंपनीचा तो दरवाजाची कडी लावली आहे, एकच कंपनीचे पंखे लावले आहेत, एकाच कंपनीचे इलेक्ट्रिकचे बॉक्स बसवले आहेत. हा सगळा बोगस धंदा आहे. 18 मार्चला सोसायटी अर्ज करते आणि 15 एप्रिलला एनेक्शर सही होते. महापालिकेच्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर 100% कारवाई झाली पाहिजे. माननीय महापालिका आयुक्तांशी मी बोललो आहे, भूषण गागराणीजींशी, मी पोलीसचे स्पेशल कमिशनर आपले देवेंद्र भारतीजींशी बोललो आहे, मी सीओ SRA लोखंडेंशी बोललो आहे. या एनेक्शरची कॉपी माझ्या हातात आहे. याच्यामध्ये सगळी नावं बोगस आहे. हा जवळजवळ 40 ते 50 हजार स्क्वेअर फीटचा 400 ते 500 कोटी रुपयाचा घोटाळा केवळ बोगस पेपरच्या माध्यमातून महापालिके SRAच्या संगनमताने उभा केलेला आहे.
एकूण किती बोगस ह्याच्यामध्ये जे
150च्या सुमारास आहे, 150च्या सुमारास आहे.
याच्यामध्ये पालिका अधिकारी कोण कोण सामील आहेत?
पालिकाचे अधिकारी याच्यामध्ये असिस्टंट कमिशनर इन्चार्ज तळेकर आहेत, याच्यामध्ये बावचीकर म्हणून कॉलनी ऑफिसर इन्चार्ज आहेत, याच्यामध्ये DM Rathod executive engineer कार्यकारी अभियंता आर साऊथ वॉर्ड आहेत. त्या तिघांच्या सह्या आहेत याच्यावर.
विकासक यांनी जे लोकांना दिशाभूल करून हे सगळं कारभार केलेला आहे का?
असं आहे, आता विकासकांनी हे जबाब विकासक देईल, हा जबाब काही मी देऊ शकत नाही. हा बोगस कारभार त्यांनी अशासाठी उभा केला आहे, हे सगळे अपात्र राहिले तरी एनेक्शर मध्ये पात्रता एक वेळा प्रारूपचा फायनल एनेक्शर तयार करतील आणि त्यानंतर पात्र नाही झाले समजा तर PAP तयार करून देतील महापालिकेला आणि तेवढी जागा त्याला सेल कंपोनेंटला मिळते. ही सेल कंपोनेंटची जागा कमर्शियल आणि रेसिडेन्शियल 25,000चा जरी भावानी मोजली आणि 40,000 स्क्वेअर फीटचा घोटाळा असला तर आपण मोजू शकता की 40,000 स्क्वेअर फीट इंटू 25,000 हा 1,000 कोटीचा घोटाळा होऊ शकतो. जर 40,000 स्क्वेअर फीट असेल, 30,000 स्क्वेअर फीट असेल 750 कोटी रुपयाचा, 20,000 स्क्वेअर फीट असेल 500 कोटी रुपयाचा. हा शेकडो कोटी रुपयाचा घोटाळा आहे. सीबीआयने इन्क्वायरी केली पाहिजे. एकही अधिकाऱ्याला सोडता कामा नये ही अपेक्षा महापालिकेकडे आहेत. आम्ही याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारच्या व्हिजिलन्सला आणि केंद्र सरकारच्या सीबीआयला पण आम्ही हा केस सोपवणार आहोत.
तुम्ही स्थानिक गुंड्यांना देखील फेस करण्यात आलेला आहे. स्थानिक गुंडे देखील तुम्हाला काही
नाही, काय गुंडे नाही, कोण गुंडा आमच्या समोर आला नाही. माणसं उभी होती तिकडे, कोणाचं नाव मोबिन होता, कोणाचं नाव शकील होता. त्यांनी आम्हाला आतमध्ये जायचं नाही तेवढंच कळवलं, पण त्यांनी दुसरी कुठली प्रकारची गलिच्छ भाषा वापरणे, काय धमक्या करणे.